राज्याच्या मुख्यमंत्रीपदी भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतल्यानंतर पूर्णा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत भाजप कार्यकर्त्यांकडून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी फटाक्यांच्या आतिषबाजी करत एकमेकाला पेढे देखील भरवण्यात आले. यावेळी जिल्हा सरचिटणीस लक्ष्मीकांत कदम, जिल्हा उपाध्यक्ष बळीराम कदम, तालुका अध्यक्ष नरहरी ढोणे, तालुका सरचिटणीस राजाभाऊ चापके यांच्यासह भाजपाच्या विविध सेलचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकवीसव्या मुख्यमंत्री पदासाठी आज भारतीय जनता पार्टीचे माननीय दे देवेंद्र फडणवीस साहेब यांनी शपथविधी आज त्यांचा मुंबई येथे पार पडला. त्यांच्या शपथविधीच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने पूर्णा शहरात भारतीय जनता पार्टीच्या वतीने महामानवांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण हार अर्पण करून तसेच फटाक्यांची आतिषबाजी करून त्या शपथविधीचं या ठिकाणी जल्लोषात आम्ही या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसजी आणि उपमुख्यमंत्री म्हणून अनुक्रमे एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि अजितदादा पवारसाहेब यांचंसुद्धा मी भारतीय जनता पार्टी पूर्णा शहराच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो आणि महाराष्ट्र अशाच पद्धतीनं पुढं एक नंबरचा राहील, या तिघांच्या हातून या ठिकाणी चांगले कामे होतील, विकासाभिमुख कामे होतील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील जनतेने या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीला स्पष्ट कौल दिला आणि माननीय महाराष्ट्राचे भाग्यविधाते, आमचे सर्वांचे लाडके माजी उपमुख्यमंत्री तथा सध्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आज तिसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीची सत्ता महाराष्ट्रामध्ये स्थापन झालेली आहे. तसेच देवेंद्रजींना महाराष्ट्राच्या जनतेने जो कौल दिला याबद्दल मी महाराष्ट्रातील सर्व जनतेचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली यापुढेही महाराष्ट्र प्रगतिशील काम करत राहील आणि देशामध्ये एक नंबरचं राज्य होईल यात अशी अपेक्षा बाळगतो. आज या निमित्ताने पूर्णेमध्ये सर्वत्र पेढे वाटून व फटाक्यांची आतिषबाजी करून आजचा दिवस आम्ही साजरा केलेला आहे. परत एकदा महाराष्ट्रातील सर्व जनतेला भारतीय जनता पूर्णाच्या वतीने मी सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी तिसऱ्यांदा शपथविधी सोहळा पार पडला, त्याबद्दल मी सर्वता सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. तसेच एकनाथरावजी शिंदे यांनीही उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली व राष्ट्रवादीतर्फे अजितदादा यांनी ही उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो व मागील काळातील कामाप्रमाणेच दे लोकहिताचे कामं करतील अशी अपेक्षा ठेवून मी माझे दोन शब्द
प्रतिनिधी सुशील शिंदेसह मी Aboli Joshi, D L P news, Purna.